40 वर्षीय व्यक्तीची गळफास लावून आत्महत्या. रिसोड तालुक्यातील मांडवा येथील घटना. एका 40 वर्षीय व्यक्तीनं राहत्या घरी गळफास लावून आत्महत्या केल्याची घटना दिनांक 14 मार्च रोजी दुपारी 3 वाजता रिसोड तालुक्यातील मांडवा इथं उघडकीस आली. महादेव शेषराव गरकळ, वयवर्ष 40, राहणार मांडवा असं मृतकाचं नाव असून याबाबत मृतकाचे काका उद्धव चंद्रभान गरकळ यांनी रिसोड पोलिसात दिलेल्या फिर्यादीत म्हटलंय की दिनांक 14 मार्च रोजी दुपारी 3 वाजताच्या दरम्यान त्यांना सूचना मिळाली की त्यांचा पुतण्या नामे महादेव शेषराव गरकळ, वयवर्ष 40 यानं घरातील ओसऱ्यामध्ये गळफास लावून आत्महत्या केली आहे. सदर घटनेची माहिती रिसोड पोलीस स्टेशनला देण्यात आली असता ठाणेदार रामेश्वर चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक वसंत तहकीक व पोलीस कॉन्स्टेबल सुनील तिवाले यांनी मांडवा इथं घटनास्थळी धाव घेत मृतदेह शवविच्छेदनासाठी रिसोड येथील ग्रामीण रुग्णालयात भरती केले. दिनांक 15 मार्च रोजी मृतदेहाचं शवविच्छेदन करून नातेवाईकांना सोपवण्यात आले. या प्रकरणी रिसोड पोलिसांनी मर्ग दाखल केला असून आत्महत्येचं कारण मात्र कळू शकलेलं नाही. रिसोड तालुका प्रतिनिधी केशव गरकळ, Dhumakul Maharashtra News network.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या धुमाकूळ महाराष्ट्र न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.